बातमी मनसेच्या मेळाव्यासंदर्भात, कारण आज मुंबईत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत मनसेचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर मनसेचा हा पहिलाच मेळावा आहे. वरळी डोम येथे या मनसेच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मनसे अध्यक्ष Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. Raj Thackeray पक्षातील प्रस्थापितांना मोठा धक्का देण्याची शक्यता आहे. तर आजचा मेळावा पक्षाची आगामी राजकीय दिशा ठरवण्यासाठी महत्त्वाचा असणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज राज्यस्तरीय मेळावा आहे. आज या मेळाव्यात Raj Thackeray कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वरळी डोम NSCI ground येथे हा मेळावा होणार आहे. तुम्ही माझ्या उजव्या बाजूला पाहू शकता की हा भला मोठा जो आहे तो स्टेज उभारण्यात आला आहे. त्यावर या सगळ्या ज्या आहेत त्या खुर्च्या मांडण्यात आल्या आहेत कार्यकर्त्यांसाठी आणि Raj Thackeray आज ह्या मेळाव्यात जे आहेत ते त्यांची प्रमुख उपस्थिती असणार आणि या मेळाव्यातून ते कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर हा मनसेचा पहिलाच मेळावा इथे पार पडणार आहे. आगामी मुंबई ज्या महानगरपालिका निवडणुका आहेत त्यांच्या अनुषंगाने Raj Thackeray आपल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Raj Thackeray पक्षातील काही प्रस्थापितांनाही जो आहे तो मोठा धक्का देण्याची शक्यता आहे. त्यामुळे Raj Thackeray आज कार्यकर्त्यांना नेमकं काय मार्गदर्शन करणार आहेत आणि काय राज ठाकरेंची आजची भूमिका असणार आहे ती पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ उबाळेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.